मित्रांनो, विठोबा जाधव यांच्या दावणीवरती आपण आता घ्या. जोड्या वगैरे यांच्या दावणीवरती देखील संपूर्ण जोपणीच्या जोड्या असतात, कर्दातमध्ये जोड्या असतात, सहा दात कर्दातमध्ये. परत इकडे एक. काय ऑफर जोडीची?
हिचे 1,10,000 सांगायचे.
1,10,000. दाताला करतात का?
करतात, करू राहिले, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला?
हो, एकदम गरीब आहे.
गरीब? अच्छा, किती होते आज आपल्याकडे?
आपल्याकडे सगळे 14 बैल होते, 6 राहिले आता.
14 होते. किती दिले मग आज? 6 राहिले का?
हां, 8 बैल इकले.
अच्छा, 8 विकले. यांचं काय सांगता?
याची जोडचा दिला आता, याचे सांगितले 55,000.
अच्छा, याचं जोड फोडून आता जोड झाली.
याची बी जोडचा इकला एक.
याचं काय सांगता?
याचे 45 सांगायचे.
याचे 45. दाताला कसे ते?
6-6 दात दोन.
6-6 दाते दोघे. अच्छा, तर तिकडचे?
त्याचे 1,05,000 सांग.
1,05,000.
6-6 दात आहेत.
हे बी 6-6 आहे. क्या बात आहे. कामाची बोली संपूर्ण?
एकदम कामाची, गरीब, सगळ्या गोष्टी.
गरीब. झोपून पैसे?
हो,
ओके.
राम राम.
जेठ नमस्कार.
बोला, नमस्कार.
किती होते आज?
बैल 17 होते,
17 होते. किती दिले मग?
15 दिले, 2 राहिले.
दोनच राहिले. क्या बात आहे. काय सांगता जोडीचं?
या जोडीची 1,20,000.
1,20,000. दाताला करतात का?
दाताला करतात आवाज नाही, एवढी एकच राहिली आता, ही साबाना देऊन टाकू.
एकच राहिली. काही लागेल केल्या मागणी?
यांना मागताय 95ला,
95ला. काय सांगितलं फायनल मग तुम्ही?
1.5 सांगतोय.
1.5 सांगताय. हे दिले गेले का इकडचे मग?
हो, ते बी दिले, ते 81ला दिले.
केवढ्यात दिले ते? 81 दिले का? कुठल्या गावाला चालले ते?
हे इथं चालले वागडूला.
वाघडूला का? मित्रांनो, 81 दिले. दाताला काय करतात हे? सहा दात करतात हे. क्या बात आहे. मित्रांनो, बैल बघा. लहान भाऊ नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. यांच्यावाली सांगायला 1,30,000.
सांगायला 31 आहे. हां, आणि दाताला करदात करताय, लोखंड्या फेकांड्या समजा कामाला चालू आहे.
दाताला हो? करतात, सगळ्या कामाला चालू आहे.
हो, 1.5ला फायनल देऊन टाकू.
हो, 1.5ला फायनल दिवसाला. मित्रांनो, सगळ्या कामाची बोली असणार आहे, जपून घ्या. पहिले तिघी जोड्या मागून बघून घ्या. हे पण, हे पण.
नमस्कार.
नमस्कार.
यांची काय बरं आता?
त्यांची सांगायची 95.
सांगायचे 95, द्यायचे
युट्यूब वाला ते 185 द्यायचे.
85ला.
युट्यूब किंग.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी काही बाई वक्कर गाडी वक्कर गॅरंटी.
गाडी वखरची. गरीब का?
गरीब बाई माणसं.
अच्छा, इकडे शेट.
हे सांगायचे 51,000.
सांगायचे 51. कामाची गॅरंटी?
41ला द्यायचं पाहिजे.
41चा फायनल. सगळी गॅरंटी.
त्याची 55.
याची 55. ओके. किती आज 6 आहे का फक्त?
असं आहे.
हे दोन आहे का?
हा, ये दोन.
यांचं काय सांगितलं?
यांचे सांगायला 1 लाख रुपये.
सांगायला 1 लाख रुपये. दाताला?
दाताला करदातच येते.
दाताला करदा ते. कामाची बोली संपूर्ण.
संपूर्ण संपूर्ण.
अजून एक कुठला आहे?
बस तो एक आहे.
याचं काय सांगितलं?
तेच सांगायला 40,000.
40 सांगायला आहे. दाताला 6 दात आहे का?
दाताला सहा दात आहे.
कामाची गॅरंटी, गाडी वखरची.
सगळी सगळी गाडी वखर सगळे.
अच्छा, हिची काय ऑफर आहे?
यांचे सांगायला 1.5 लाख रुपये.
सांगा 1.5 लाख रुपये.
हा, दाताला करदात करू राहिले त्यात.
दाताला शेटी करदात करून राहिले.
हा, संपूर्ण गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. मारक्या बशा उसपट्या सगळे बांध.
सगळी सगळी.
बायपाशी झोपून द्यायचं असं.
पहिला आडे जरी सोडले तरी पैसे वापस देऊ.
अच्छा, केव्हा आली गाडी आपली?
गाडी काल संध्याकाळी आली.
काल संध्याकाळी.
तो नाही आला का?
मित्रांनो, आता आपण भाऊडूभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आहेत. दावणीवरती आता ह्या 5 बैल साईडला काढलेले आहेत. त्याच्यानंतर तिकडे पण 2 दिसत आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आज आपल्याकडे?
आज सगळे 10 बैल.
सगळे 10 बैल आहे का? अच्छा, आता ह्या इकडे 3 जोड्या काढल्या आहेत, 6 बैल. काय सांगता पहिले जोडीची ऑफर?
पहिली सांगायला 1,40,000.
1,40,000. दाताला कसे ते?
करदात करू आहे.
करदात करताय.
गरीब आहेत, सगळ्या कामाची बोली.
सगळ्या कामाची बोली. दुसरीचं काय सांगता?
यांचे 95,000.
जे 95. दाताला पूर्ण काही करदात करते पण. अच्छा, इकडे ये.
यांचे 1,20,000.
यांचे 1,20,000. दाताला हे पण करतात.
करदात.
तिघी जोड्या करतात आहे का? अच्छा, पूर्ण कामाच्या.
पूर्ण कामाच्या आहेत.
गरीब का?
खूप गरीब. मार्का सांगून आहे आपल्याकडे मार्का राहिला.
ओके. मित्रांनो, मागून पण बघून घ्या. सगळ्या कामाची बोली असणार आहे. मारक्या बशा होसपट्या. ओळख दिल्यास झुपून पैसे.
रामराम म्हटलं आकाश.
राम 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 राम.
असं.
हे बघा तिघी जोड्या. त्याच्यानंतर इकडे पण एक जोडी दिसते. इथं काय इकडे तिथं काय ऑफर आहे? 1.25. मित्रांनो, यांची 1.25 आहे. बैल वगैरे नेहमीच यांच्या दावणीवरती तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे बघायला भेटतील, चांगल्या क्वालिटीचे प्लस गॅरंटीचे. बाकी मित्रांनो, मी तुम्हाला जे जोड्या वगैरे दाखवतोय, तुम्हाला देखील त्या गोष्टीचा अनुभव असणं गरजेचं आहे. तुम्हाला देखील बैल ओळखता आले पाहिजेत सगळ्या गोष्टी.
हे बघा. कुठले तुम्ही? आरवीचे आहे का?
जाऊ द्या, मन मोकळा करून द्या.
तुम्ही डोका नाव.
1,05,000.
अण्णा अण्णा.
चौगाव चौगाव.
कसा झाला सौदा?
ते बैल दिले आणि 35,000 वरून दिले.
हां, वरून 35,000. त्यांचे बैल इथे आहे का? हो. मित्रांनो, त्यांचे बैल पण हे चार चार दात गोरे आहेत. हे बघा, चार चार दात गोरे घेतलेत, वरून 35,000 घेतले. आणि बैल बघा, एवढे मोठे बैल दिलेत.
व्यवहार एकदम क्लिअर आहे भाऊचा माप.
जोडी मारवील चालली का चौगाव चालली? चौगाव चालली का? अच्छा.
बैल दाखव. आम्हाला इथं भेटले.
हो हो, ठीक.
आकाश असा वड व्हिडिओ चालू आहे आकाश.
घ्या घ्या.
तिकडे पुढे वड.
मित्रांनो, जोड वगैरे एक नंबर घेतली. हे त्यांचे वासरं होते. हे वासरं बदला वरून 35,000 ना? हे चार चार दात वासरं होते. एक करदात बैल आहेत.
बस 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 बस.
आता सध्या जुपणीसाठी बैल कामाचेच लागतात. राहू बेरा. चौगाव चालले, तालुका जिल्हा धुळे.
अण्णा पाटील चौगाव.
अण्णा पाटील, चौगाव.
अण्णा पाटील, चौगाव, धुळे तालुका.
हो, धुळे तालुका, जिल्हा पण धुळे.
मुराभाऊनी मस्त दिले, मन मोकळं करून दिले बैल, एकदम भारी बैल.
एकदम मनमोकळं, चांगला सौदा झाला तुमचा.
गॅरंटी आहे सगळ्या कामाची.
हो हो.
हा, उभे राहा.